मागे सहा महिने संप करून एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीच पडले नाही, त्यांना न्याय मिळाला नाही. तेव्हापासून आतापर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना आशा होती की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देऊन गोड बातमी देतील, परंतु तसे काही झाले नाही. आणि आता सेवा शक्ती संघर्ष या संघटनेच्या वतीने सातवा वेतन आयोग मिळावे म्हणून आमरण उपोषण चालू केले. या उपोषणाला एकतीस दिवस होऊन गेले तरी देखील सरकारकडून कोणीच दखल घेतली नाही व ठोस निर्णयही सांगितला नाही. गोपीचंद पडळकर अध्यक्ष असलेली सेवा शक्ती संघर्ष या संघटनेचे सरचिटणीस सतीश दादा मेटकरी हे सांगलीत एक महिना झाले आमरण उपोषण करत आहेत. कधी कधी गोपीचंद पडळकर साहेबही तेथे जाऊन बसलेले आपणाला दिसत होते. होईल तेवढं या संघटनेच्या नेत्यांकडून एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मंडळी, मुद्दा हा आहे की एक महिना होऊनही या आमरण उपोषणाकडे गांभीर्याने बघितले जात नाही, हे दुर्दैव आहे. म्हणूनच आशा आहे की सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सेवा शक्ती संघर्ष या संघटनेकडून संपाची हाक दिली जाऊ शकते, कारण या आमरण उपोषणाला एसटी कर्मचाऱ्यांचा पाठिंबा आहे. जेव्हा या संघटनेकडून संपाची हाक दिली जाईल तेव्हा सर्वच एसटी कर्मचारी हे संपात सामील होऊ शकतात असे चित्र दिसत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गोपीचंद पडळकर यांची भूमिका बघितली तर मागच्या संपामध्ये जसे आक्रमक झाले होते तसे आता का आक्रमक होताना दिसत नाही असं काही एसटी कर्मचाऱ्यांचेही म्हणणे आहे. कारण एसटी कर्मचाऱ्यांना सध्या न्यायाची अत्यंत गरज आहे. सहा महिने संप करून देखील त्यांना काहीच पगारवाढ मिळालेली नाही, म्हणून आता एसटी कर्मचारी पुन्हा एकदा संपात उडी मारतील असे एकंदरीत वाटत आहे. फक्त एका हाकेची गरज आहे. इथून पुढच्या काळात केव्हाही संप होऊ शकतो, कारण बहुतांश एसटी कर्मचारी हे खूप आक्रमक झालेले आहेत. मंडळी, आपण जर एसटी कर्मचारी असाल तर सेवा शक्ती संघर्ष या संघटनेने संपाची हाक दिल्यास संपामध्ये सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी सामील होशाल की नाही कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. आणि एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद.